मित्रांनो, राधे राधे. मित्रांनो, राधे राधे. घासून घासून यांचा बी एकदम रंगच यांचा फिका झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता संध्याकाळचे सहा पन्नास व्हायला आलेत आणि आपली काय तयारी आहे? दिवाबत्तीची तयारी आहे. संध्याकाळची आपली आंघोळ वगैरे झालेली आहे आता आणि आता म्हटलं दिवाबत्तीची तयारी करावा. आहेत आपल्याकडे पाच मिनटं आहेत. आंघोळ केली तरी सुद्धा गरम होते, तरी सुद्धा एवढं गरम होते. पहा, लाईट नाही लावली अजून, आता लावणार आहे लाईट. दिवसभर कडकडीत ऊन, नुसतं ऊन, पावसाचं कुठे सुद्धा चिन्ह नाही. बघा आकाश पहा तुम्ही, आकाश किती स्वच्छ आहे, कुठे सुद्धा काही सुद्धा नाहीये, ढग जास्त नाहीयेत, किंचित पण कुठे ढग नाहीयेत. एवढं आकाश स्वच्छ झालेलं आहे. काल आला चांगला दोन चांगला दोन वेळेस आला. मला पावसाळा आवडतो बरं का, बघू आता गेल्यावर काय. आता पण मला पावसाळा आवडतो मित्रांनो, पण मला पावसाळ्यामध्ये शेतात आवडत नाही जायला, आवडतच नाही बिलकुल. कारण का माहिती आहे का, बाहेर पण असं कुठे कधी कधी असं कुठे कुठे गेलो ना आपण, ते भर रस्त्यावर भरपूर गांडूळ दिसतात ना, मला एवढी किळस येते, एवढी किळस येते ना, मला ना जेवणच जात नाही. त्या दिवशी मी जेवणारच नाही, ज्या दिवशी मला असं बाहेर जाण्याचा योग येईल असं काही दिसेल ना, जेवणच नाही. आणि तसंच होतं त्या आमच्या इकडे काय माहिती आहे का, त्या गोगलगाई असतात ना, त्या गोगलगाईच्या पुढे गेले ना, त्यांच्या मागे अशी रश्शी रश्शीसारखं एक चिवट पदार्थ असं रेंगळ त्यांच्या मागे बरोबर जातो, जसं काय त्यांना रश्शी बांधली असं. आणि फार त्यांचं पण विचित्र रस्त्यावर ते सगळ्या चेंदा रेंदा सगळ्या अख्ख्या रस्त्यावर त्यांनी सगळा घाट घातलेला असतो गोगलगायनी. मग म्हणून मग तिकडे किळस वाटते, बाहेर अशी बाहेरच जात नाही. आणि ते एक पैसा पैसा नावाचे ते कीटक अस किडे असतात ते एवढे एवढे, ते तर तुम्ही बघाल ना, आम्ही झाडाखालचं गवत काढायला गेलो ना कधी बांधावर, एकाच जागी एवढे एवढे पुंजके एकाच जागी. आणि कसं कळतं एकदम लाल, मग ते मोठे असले जरा जातात, एकदम बारीक, मग आपण नुसतं असं जवळ बघितलं का मग ते हालतात, मग अरे हे किडे आहेत बापरे, मग एवढी घाण वाटते मला, एवढी किळस वाटते ना त्याची, मला फार किळस वाटते.
पण शेतं चांगली असली शेतं तर आमच्याकडं असं काही नसतं, एवढे पाण्यात असं पाण्यात चिखलात कोणी जात नाही आहे. एकदम संपूर्ण कोरडं फट म्हणजे सुकलेलं शेत असं त्याला म्हणतात वापसा झालेला. असं काही काही शब्द आठवत नाही आहेत. वापसा म्हणजे पुरेसं त्या शेताला ऊन मिळतं आणि ती जमीन आपण बसलो ना की आपल्या कपड्याला माती लागत नाही अशी होते, मग त्याला वापसा म्हणतात. असंच काहीसं बरं का. चला आता आपण दिवाबत्ती करून घेऊया, वेळ झालेली आहे. हा काय आपला तुळशी तुळशीचा दिवा एक सकाळी घासला याला, आता डायरेक्ट उद्या सकाळीच. पहा मित्रांनो, सकाळी सकाळी पावणे नऊ झाले ना असा पाऊस पडतो, इथपर्यंत पावसाच्या फुवारे येतात, छान वाटतंय. सगळ्या अंगावर पाऊस पाहू शकता तुम्ही, सगळ्या केसांवर पण पाऊस पडला बघा. आणि सकाळी सकाळी मी खाते मोदक, गव्हाच्या पिठाचे मोदक केलेले. चहा.
मास्क घालून जा ना. पाऊस सांगितलाय पंचेचाळीस टक्के.
कोरोनाची चावल परत लागली असं म्हणतात. डोंबिवली साईडला कोरोनाचे पेशंट सापडलेत. हा झाला पाऊस शांत, पाऊस शांत झाला. पावसाने काय केलं माहिती का, बिचारांच्या चिमण्या कावळे सगळ्यांच्या घरट्या घरट्यामध्ये पाणी घुसलं, सगळ्यांना ओलं गेलं, सगळे ओरडायला लागले, सगळे पावसाला शिव्या द्यायला लागले. ते बघा, म्हणायचे ना लहानपणी पुस्तकाच्या गोष्टीमध्ये कावळ्याचं घर शेणाचं ते वाहून गेलं तसं. फार चिमण्या कावळ्या अस्तव्यस्त झालेले आहेत. चहा आताच घेतला मी, नऊ वाजले, पावणे नऊ वाजले आणि मी झोपले परत साडेपाचला झोपले मी. आवरलं पूजापाठ आवरली, आंघोळ बिंघोळ केली, पूजापाठ केली, परत झोपले साडेपाचला आणि उठले साडेआठला. संध्याकाळी फार उशीर होतो ना, त्यामुळे दुपारी झोपत नाही. दुपारी कमी, आता सवय मोडायची म्हणून मी दुपारी झोपत नाही. कधीतरी अशी पडले तर दहा पाच मिनटं पडते, पण लगेच उठते. झोप झोपत नाही दुपारी मी, कारण का आता आता झोप मिळणार नाही, सवय नको उगाच ते झोपायची दुपारी. मग ते सकाळी डुकल्या येत होत्या, मग बारा साडेबारा वाजता झोपायला म्हणलं तर डुकल्या येणार असं आपल्या किती अडीच तीन तास झोप म्हटल्यावर तीन चार पाच पाच सहा तास जरी झोप झाली तरी भरपूर झाली असं.
छान होते वातावरण, छान हवा छान. पावसाळा सुरू झाल्यासारखा पाऊस नाही बरं का. नाही तर इकडे ना एक दिवशी एक दिवस जर पाऊस आला समजा जूनमध्ये, पण आता समजा एक दोन दिवसांनी येणारच आहे, जूनमध्ये पाऊस आला ना, पहिले असायचो सात जूनलाच पाऊस फिक्स असायचा, हा सात जूनला पाऊस असं. आणि पाऊस आला ना पहिल्या दिवशी येईल, धो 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 तास दोन तास येईल, सगळं थंडावा सगळं थंडावा निघून जाईल. आणि पण दोन तीन दिवस पाऊस नाही आला की मग फार रोगराई येते बरं. हे कचरे बिचरे सगळे भिजतात कुजतात पावसामुळे, घाण मग सुटते, ते फार आजारी होतात माणसं. नाहीतर मग पाऊस जर पहिल्यांदा आला आणि बंदच नाही झाला, तो पडतच राहिला ना दोन तीन दिवस, मग कोणी आजारी वगैरे पडत नाही. मग पावसाने सगळा कचरा धुवून जातो असं. आणि जे जे असं नदी नाल्याच्या किनारी घरं असतात, मग ती एक एक दिवस पाऊस थोडासा पडून बंद झाला दोन तीन दिवस, तर मग ते घाण सुटते ना ती कचऱ्याची. मग स मग दवाखान्याच्या बाहेर बघाल तर हे अशा रांगा दवाखान्यामध्ये, आजारपणाला सुरुवात, आमंत्रण असं. पण तसं आत आज काही नाही असं ऐकायला तिकडे ऐकायला येतं बरं का, इथे काय समजत नाही आहे तसं. पण पावसाळ्यामध्ये माणसं आजारीच पडतात. ते आंबे, आंब्यावरच्या माश्या, माश्या माशांचा तर माझ्या छत्तीचा आकडा आहे. तुम्हाला माझ्या घरात कधीच माशा दिसणार नाही, को कधीच दिसणार नाही की लहान मुलं असून असं. मला माशांचं फार म्हणजे फार मला किळस वाटते. आंब्याच्या सीझनमुळे माश्या येतात. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आता आपल्याला व्ह्यूच येत नाही, कशामुळे का मला काय कळत नाही. मला पण लोकं म्हणतात का मीराताई तुमच्या व्हिडिओला व्ह्यू येत नाही, म्हटलं तुम्ही बघत नाही. अहो बघितलं ना राव, मी आताच व्हिडिओ बघितला म्हणून तर तुम्हाला फोन केला. तुम्ही एकट्याने बघून कसं होतंय. असं काय हरकत नाही, आपण हार नाही मानायची. आज नाही तो कल, अपनी भी तो बारी है. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची, स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.